निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून सादर केलेला हा अर्थसंकल्प आहे अशी टीका विरोधी पक्षानं केली. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अतिरिक्त अर्थसंकल्पाच्या नावाखाली महायुतीचा निवडणूक जाहीरनामाच सादर केलाय. महिलांसाठी योजना आणून या सरकारनं प्रायश्चित्त घेतलंय अशा शब्दात विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अतिरिक्त अर्थसंकल्पावर टीका केली. तर या अर्थसंकल्पात घोषणांची अतिवृष्टी होती, सगळ्याच घटकांना सोबत घेऊन नेत असल्याचा खोटा प्रयत्न या अर्थसंकल्पातून करण्यात आला अशी टीका शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी केली. तर या अर्थसंकल्पात सर्व घटकांना गाजर दाखवण्यात आलं असून काँग्रेसच्या लोकसभेतल्या जाहीरनाम्यातल्या 5 हमींचा अंश यात दिसून आला असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय. लोकसभेत मिळालेलं अपयश आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं तरतुदी केल्यात. डिझेल पेट्रोलचा भाव कमी करण्याचा सरकार आव आणतंय अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली.